मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. हा महिला दिवस महिलांसाठी थोडासा आगळा वेगळा राहणार आहे, कारण दहा मार्च रोजी महिलांसाठी एक मॅरेथॉन शिबिर जे आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आयोजक डॉक्टर मिलिंद धारवाडकर सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर महिला कालपर्यंत ज्या घरात होत्या त्यांना आता कुठेतरी फिट अँड फाईन राहण्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि मॅरेथॉनच्या माध्यमातून आपल्याला त्यांना जिंकण्याची देखील सुवर्ण संधी असणार आहे. सोबतच काही गेस्ट सेलिब्रिटी देखील असणार आहेत. त्यामुळे ही महिला दिन जे आहे ते थोडंसं वेगळं होणार आहे आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी आयोजक असणार आहेत. अ, सर स्वागत आहे. यावर्षी बदलापूरमध्ये महिला दिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला जाणार आहे, काय अधिक माहिती?
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद धारवाडकर, अ, भारतीय जनता पार्टी कोकण विभाग I T sale संयोजक अशी माझ्याकडे अ, जबाबदारी आहे आणि मी राहायला बदलापूरलाच आहे. आपल्या सगळ्यांना जसं माहितीच आहे की आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे. सर्वप्रथम तर मी अ, बदलापूर ठळक वार्ता आणि त्यांच्या सर्व सबस्क्रायबर्स आणि त्यांचे जे काय सगळे प्रेक्षक आहेत त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज महाशिवरात्र देखील आहे. महाशिवरात्रीच्या देखील आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जसं आपण म्हणले अनिकेत, जसं अनिकेतने सांगितलं तसं दहा तारखेला जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून आमदार श्री किसन कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बदलापूरमध्ये महिलांसाठी, महिलांचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि महिलांना आरोग्याविषयी जागरूक करण्यासाठी एक मॅरेथॉनचं आपण आयोजन केलेलं आहे. या मॅरेथॉन मध्ये आपण सहा वयोगट केलेले आहेत. पहिला वयोगट अंडर फोर्टीन असेल, दुसरा अंडर एटीन असेल, तिसरा अठरा ते तीस, चौथा तीस ते पंचेचाळीस, पाचवा पंचेचाळीस ते साठ आणि सहावा जो आहे तो साठ आणि त्याच्यावरती. प्रत्येक वयोगटाला वेगवेगळे किलोमीटरचं आपण अंतर ठरवलेलं आहे आणि प्रत्येक वयोगटासाठी आपण तीन बक्षिसंही ठरवलेली आहेत. ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करण्याच्या मागचं मूळ कारण असं होतं की आपण बघतो की आज महिलांमध्ये सुद्धा खूप तणावाचं वातावरण आहे, त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये, त्यांच्या रोजच्या कामकाजामध्ये, तर त्यांना त्यांच्या आरोग्याकडे वेळ लक्ष देण्यासाठी वेळ काहीसा होत नाही आणि त्यांनी त्यांच्या आरोग्यासाठी वेळ द्यावा, आरोग्याविषयक जागरूकता निर्माण व्हावी यासाठीच आपण हे मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. आणि ही मॅरेथॉन जी आहे ती बदलापूर पूर्वेला आपण ज्याला पनवेल हायवे असं जे म्हटलं जातं, ज्या नावाने प्रचलित झाला आहे तो रोड, त्या रोडवरती आपण करत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आपल्याकडे मराठी सिनेसृष्टीमधले काही सिनेतारकासुद्धा सेलिब्रिटी म्हणून येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती सर्व महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं तसं आम्ही बदलापूरमधले सर्व शासकीय कर्म कार्यालयांमधल्या महिला कर्मचारी, सर्व बँकेतील महिला कर्मचारी, शाळेमधील शिक्षिका आणि विद्यार्थिनी असं सगळ्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे आणि त्यांना आवाहन केलेलं आहे. साधारण आज सकाळी मी बघितलं तर साधारण साडेतीनशेपर्यंत आमच्याकडे रजिस्ट्रेशन सुद्धा झालेली आहे आणि साधारण हे रजिस्ट्रेशन पुढच्या दोन दिवसामध्ये साधारण आठशे साडेआठशेपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. तर मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो की जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या आरोग्याची चांगली काळजी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, ज्या महिलांना यामध्ये सहभागी घ्यायचे असेल त्यांच्यासाठी प्रोसेस काय आहे, कशा प्रकारे रजिस्टर करता येणार?
या याच्यामध्ये ज्यांना या स्पर्धेमध्ये मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांच्यासाठी एक मोबाईल नंबर आपण ठरवलेला आहे. त्या मोबाईल नंबरवरती जर का फक्त एक हाय म्हणून मेसेज पाठवला आपण तर इमिजिएटली त्या याच्यावरती मेसेज आपण पाठवल्या पाठवल्या त्याच्यावरती आपल्याला एक लिंक येते आणि त्या लिंकवरती आपण आपली माहिती भरली की आप तुमचं जे काय त्या स्पर्धकांची माहिती आहे ती आमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना आम्ही प्रत्येक स्पर्धकाला चेस्ट नंबर आपण म्हणतो, म्हणजे स्पर्धकांचा जो एक नंबर, ज्या नंबरनी तो स्पर्धक ओळखला जाईल आणि त्याप्रमाणे मग आम्हाला जी बक्षिसं देताना किंवा कोण पहिलं आलं, कोण दुसरं आलं, कोण तिसरं आलं हे ज्यावेळेस आम्ही बघू त्यावेळेला आम्हाला तो नंबर महत्त्वाचा असेल. तर मी तो मोबाईल नंबर आपल्या सगळ्यांना सांगतो, आपण त्याची नोंद करून घ्यावी. तो मोबाईल नंबर आहे nine three seven one four seven zero one five zero. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, nine three seven one four seven zero one five zero या नंबरवरती आपण फक्त हाय म्हणून मेसेज पाठवला तर आपल्याला जी एक लिंक येईल त्या लिंकवरती आपण आपली माहिती भरून आमच्यापर्यंत ती माहिती द्या आणि आपण या रेसमध्ये सहभागी व्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या रेससाठी आपण ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन यांची पण आपण संलग्नता घेतोय आणि त्यांचे ऑफिशियल्स सगळे आपल्याकडे येणार आहेत, त्यांचे व्हॉलेंटियर्स सुद्धा देखील आपल्याकडे येणार आहेत. त्याचबरोबर या मॅरेथॉन रेसमध्ये आमच्या ऑर्गनायझिंग टीममध्ये असलेले आमचे मोठे भाऊ दीपकजी कथोरे, त्याचबरोबर योगेशजी भोईर, विजयजी कुकरेजा, भूषण करंदीकर, त्याचबरोबर किरण भोईर, धनंजय दीक्षित आणि संतोष मांजरे, मंगलसिंग राजपूत अशी आमची ही सगळी ऑर्गनायझिंग टीम आहे. आम्ही हे आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनामध्ये असे हे कार्यक्रम करत असतो. यापुढे भविष्यात असे चांगले कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे आणि वेळोवेळी आम्ही त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतच राहू.
नक्कीच महिलांसाठी उचललेलं एक मह-, महत्त्वाचं पाऊल आहे. तर महिलांना कशा प्रकारे आवाहन कराल की जास्तीत जास्त संख्येने महिलांनी यामध्ये सहभाग झाला पाहिजे?
जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे यात तर काही दुमत नाहीये. त्यासाठी आम्ही कात्रप विभाग असेल, शिरगाव विभाग असेल, आमचा गांधी चौक असेल, बदलापूर पश्चिमेकडे रमेशवाडी असेल, इंद्रेपाडा असेल, या सर्व विभागांमध्ये आम्ही सर्व सोसायट्यांना पत्र दिलं आहे आणि त्या सोसायटीजमध्ये ज्या महिला राहतात, आज आपण बघतो बदलापूरची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढती आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा सुद्धा याच्यामध्ये बदलापूरमध्ये या लोकसंख्येमध्ये सहभाग आहे. तर या महिलांनी सर्व या महिलांनी आपल्या या मॅरेथॉन रेसमध्ये सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम यशस्वी व्हावा अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
नक्कीच, तर बदलापुरांच्या, बदलापूरच्या महिलांसाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. दहा मार्च रोजी मॅरेथॉन, भव्य मॅरेथॉनचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर बदलापूरच्या महिलांसाठी देखील आवाहन असेल की मोठ्या संख्येने तुम्ही यामध्ये सहभागी होऊन आपली उपस्थिती दर्शवावी. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak Varta, बदलापूर.